अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधून बहुजन समाज पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष शाहनवाज शेख हे अधिकृत उमेदवार म्हणून उतरणार असून त्यांच्या उमेदवारीने परिसरात नवा उत्साह निर्माण केला आहे. शेख यांनी गेल्या काही वर्षात शिक्षण, आरोग्य, गरजू कुटुंबांना मदत, युवकांना रोजगाराभिमुख मार्गदर्शन तसेच महिलांसाठी सुरक्षितता आणि स्वावलंबन उपक्रम राबवून सामाजिक कार्यात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. नाले स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची समस्या, रस्त्यावरील अंधारे भाग, वाहतूक कोंडी आणि कचरा व्यवस्थापन या तातडीच्या प्रश्नांवर परिणामकारक काम करण्याचा त्यांचा दृढ संकल्प आहे. नागरिकांच्या प्रत्येक अडचणीला त्वरित प्रतिसाद देणे, अल्पभूधारक, कामगार, विद्यार्थी आणि वंचित घटकांच्या समस्यांमध्ये मध्यस्थी करून मदत करणे हे त्यांचे विशेष काम ठरले आहे. जितेंगा भाई जितेंगा या घोषणेने वातावरण भारावून गेले असून माननीय बहीण कुमारी मायावती यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष व पक्षातील ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांच्या पाठबळामुळे त्यांची उमेदवारी अधिक दमदार झाली आहे. प्रभाग 10च्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांच्या मूलभूत हक्कांच्या रक्षणासाठी ते स्वतःला सक्षम आणि कटिबद्ध पर्याय म्हणून मांडत आहेत.